तर मित्रांनो आज आहे आपला कॉलेजचा स्पोर्ट्सचा दुसरा दिवस आणि आज कॉलेजमध्ये कबड्डी आहे. एक कबड्डीचा कप्तान आमचा आणि हे दोन अजून प्लेअर आहेत, बाकीचा खाली प्लेअर आहेत. खाली गेलं तुम्हाला दाखवतो सगळं प्लेअर कुठे आहेत काय. ह्यो असलम छोटा असला मी नामदार बघा कसा नंतर ढाई मारतो ते दाखवतो तुम्हाला कसा ढाई मारतो. एक कसा खुशाल आधीच बोलतो का मी नाही डाय बी मारणार बोलतो, लय खडे आहेत. बघू भेटू तुम्हाला आता पुढं. ही आमची पोरा डब्बानी घेतलाय ग्राउंडला पाणी मारीत.
हे बाई आमचं एक त्यांचं आगमन झाले थोड्या वेळात आमचं आमच्या ब्लॉगचे ब्लॉगची चेन दिली आम्ही सप्रेम भेट मध्ये सोन्याची लवडी चांदीची आहे, एक जमीन नको
नको. ए पावशे काहीतरी बोल ना.
ए आमचे मथुर बैलाचे
ए ब्लॉग बनणार आहे ब्लॉग बनणार आहे.
हे बघ शेट.
अध्यक्ष पाणी मारत आहे
ए ब्लॉग बनणार आहे आता आता ब्लॉग बनणार आहे.
ए मथुर बैलाचे अध्यक्ष आमची इथं
हे आमचा गेमर
आहे आमच्या इथं गेमर
बाईला कोणी काय करू नका
आता तू ब्लॉग मध्ये फिक्स आहे.
फिक्स म्हणजे बघ, कारभार फिक्स आहे.
हे आमची एंट्री मारणारे अध्यक्ष आहे सपोर्टर आहे आमचे दोन्ही मित्र
श्री मान्य साहिल वांगर.
बाबू कुठला काय करता?
साहिल स्वामी वांगर रे.
मान्य श्री
ए साहिल स्वामी वांगर.
ए बाबू साहिल स्वामी बांगर
पूर्ण नाव घ्यायचं
एक्सप्रेस ए
ए स्वर्गीय साहिल बांगर
टिटवाला एक्सप्रेस बलमा
टिटवाळा
चल मजा काय मारलाय तू लागलाय ना
टिटवाळा एक्सप्रेस
तिथे फलेगावची एक्सप्रेस आहे फलेले आता फलेल्याचा
ही माझी पिशवी मारून दिली
चंद्र सूर्यवंशी. काकीचा काम चालू आहे ग्राउंडचा आमच्या.
आमचा जड्डी भाऊ शहापूरचा.
चड्डी मॅन.
आणि तो खातुलीचा आहे आज.
खातुलीचा चड्डी मॅन.
सिटी आणि ब्लॅक पेन फळेगावचा अध्यक्ष आमचा कॅप्टन आता थोड्या वेळात आमचा एकदम भिकार
इकडे घे, इकडे घे. फलेगावचा फलाला बेकार चोट इथं बघा S M S R S M बॉयचा बेकार चोट फलेगावची फलेली गांड इथं आली आहे बघून घ्या.
हा आमचा आवनीचा पाडाचा हा मित्र आहे हे देखा ताजपूर देखो.
ताजपूर ताजपूर इलेव्हनचा बॉयज आहे आम्ही. हे बघ फलेगावचे फलेली गांड इथं आली बघ.
कोणा कोणीतरी दिलेले म्हणून त्या घेऊन आले टी शर्ट बाकी काय नाही इथं आहे
फलेगावचे फलेगावचे फलेली गांड
जाऊ दे तुमच्या हातात नका वादावाद करू.
हे आमचा कॅप्टन कॅप्टन घ्या ना.
फलेली गांड फलेली गावचे
हे आपली वेल्डरची टप देणार आहे आम्हाला.
इकडे कॅप्टन घे कॅप्टन.
वानर सेना काय रे?
फोटो घे ना एक.
वानर सेना काय
वानस आहे ना वानस आहे ना थांबा जरा यांचा फोटो घेतो.
हे फोटो घे आमचे देवेंद्र कन्यांचे आमचे भुतकाळचे
युट्यूबर आहे युट्यूबर आहे युट्यूबर
आमचे अंपायर एकदम चांगले निर्णय घेतात
आम्हाला नियम सांगा आधी. नियम काय
पंचायतचा निर्णय लास्ट निर्णय असणार आहे
आणि चार अंपायर आले
ए, थांब ए, थांब नियम
ना आज एकदम नीट आणि एकदम सत्य असा निर्णय
ये
ऐक
घेणारे आमचे सर आहे तुम्ही बघू शकता
आमचे यांचे आगमन झाले
नियम घेऊ नका तुमचा नियम तुमच्याकडे ठेवा
हो सर तुम्ही नि- नियम
हा
बाहेरचे नियम घेऊ
सांगा आम्हाला काय तुमचे नियम
आणि सरांशिवाय कोणी निर्णय घेणार नाही.
सर आणि पंचांचा निर्णय
आणि बाहेरचे कोणी बोलणार नाही.
अंतिम निर्णय
अंतिम असेल काल जरी चिडाचिड झाली असेल तरी आज ना व्हावा अशी आमची सरांकडून अपेक्षा आहे.
तरी आज
ठीक आहे, टाल्या टाल्या.
येईल
बाबू नाही माहित.
नाही टाळ्या नको.
ज्युनियर
हो चला चला पीटर
चला वार्मअप करा पीटर ज्युनियर सिनियर
चला झाली आता पहिलीच आमची मॅच चालू आहे.
हे आज मी कॉमेडी आहे
पहिली त्यांची आहे का
हे माझ्या जाऊ नका देऊ हरवलं तर मला सांगू नको पहिले सांगतो तुला लवडे माझ्या जाऊ देऊ नको
झालेले सोमबाई ह्यो आमचा कप्तान सोमबाई याची एंट्री झालेले
ए मी काय बोलतोय कधी मग मॅच
ए अरे गणपत गणपत गायकवाडचे लाडके बंधू पियुष काय सरनेम काय पियुष उभारे पियुष
उभा रे
उभा रे उभा रे हे पियुष उभा
उभारे यांचे आगमन झालेले आहे
वर्षात त्याने आम्हाला दीड लाख दिलेत
तीन वर्ष त्यांना दीड लाख दिले टी छापा
टी छापायला
चालू आहे चालू आहे चालू आहे कॅमेरा चालू
चालू आहे चालू आहे तू टेन्शन घेऊ नको तुला पण घेऊ ब्लॉक मध्ये
तुला पण घे ब्लॉग मध्ये
शंभर
पत्री बाय आमचा सेटअप करायला आहे पत्री बाय
शहापूरचे सुप्रसिद्ध
सोमबाई
सोमबाई घरात आलेले आहे सत्तर करोडचे मालिक
रिया स्पोर्ट्स रिया स्पोर्ट्स
पहिली कोणची मॅच आहे
पहिले मॅच आहे आपली फिटर सिनियरची तरी फिटर सुनी सिनियर यांना हार्दिक अभिनंदन
एक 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 मला दे एक त्याला दे एक मला दे एक त्याला दे हे मच्छर बनव
बरोबर आहे बरोबर आहे
एक त्याला दे याला कर ना याला
काय काय व्हायब्रेट होत आहे
वेल्डर नाही शीट
आणि आमचे मच्छी तंबाखू बिंबाखू गुटखा खाऊन घ्यावे पावर आपली वाढून घ्यावी
देऊ का पावर देऊ का थोडी
एक दे इकडं
काल जशी घाण केली आज तशी घाण करू नये
एवढी मोठी आमचा
थांब ना यार पाठी कुठे ते पवन पाटील बोलो पवन पाटील त्या
गुटखा मॅन गुटखा मॅन
पवन पाटील एक डोळा इकडे फिरो
पिकाची पिकाची
बाबू ए बाबू
पवन पाटील ब्लॉक मध्ये या ब्लॉक मध्ये
पाणी घे त्यांच्याकडे बघ
कॅप्टन बघ हे लड
ब्लॉक मध्ये या पवन पाटील यांनी यांच्या हार्दिक स्वागत
लड्डू मुत
अरे भरलेली बॉटल
स्वागत बोलायचं स्वागत नाही. अरे ब्लॉक मध्ये ये ना हा निखिल खैरनार आलेले आहे यांचे पण ब्लॉक मध्ये स्वागत आहे हा चार पाच जणांना एवढ्या हातपाय तोडून द्यावे
एक तासावर जाणार रे बाबा
आज पहिले बाहेर जाणार आहे
मनावर घेऊ नये खेळ म्हणून खेळावा झगडे पांटे करू नये अशी आमची नम्र विनंती
ही अशी आमच्या तुमच्याकडून हा. अजून काय अजून काय
आणि बाकी जे रिकाम टेकडे फिटर आहेत त्यांनी बाकीच्या मुलांना प्रोत्साहन करावे आणि पाणी बिणी त्यांना आणून द्यावे आमचे
सरांसोबत बोलून घ्या मनीष सोनार यांचे आगमन झालेलं आहे मनीष सोनार मनीष सोनार यांचे
गुटखा मावा लवर
हा.
बावशे
ए मरो
मनीष मनीष यांनी मावा बिवा खाऊन घ्यावे पहिले
कोणची मॅच लागली त्या पण सांग
हा आता सध्या मॅच लागलेली आहे Peter senior versus कोण आहे ते दुसरे वेल्डर यांची या दोघांना दोन्ही टीमांना हार्दिक स्वागत अभिनंदन
Peter senior वेल्डर वेल्डर
पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा
पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा खूप खूप लाख लाख शुभेच्छा शुभेच्छुक सूरज गंगावले आणि फिटर ज्युनियर सिनियर यांच्याकडून
शुभेच्छुक
रोहित
शांतता घ्यावी माझ्या आजूबाजूला बसलेल्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी शांतता घ्यावी
कृपया इथे ब्लॉक चालू आहे
कृपया इथे आमचे मित्र बंधू काय नाव Tejas Dongre यांचे ब्लॉग चालू आहेत
Tejas Dongre
आणि सगळ्यांनी याला सपोर्ट द्या
आणि सगळ्यांनी याला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करावे आपल्या मराठी माणसाला पुढे घेऊन जावे नम्र
आणि सपोर्ट वाढले आणि
हीच आमची नम्र विनंती.
विनंती
बोल जय शिवराय.
जय शिवराय.
आणि आमची आहे.
आणि आमच्या ह्याच्यात नवीन बंधू आलेले आहेत. हे थोडेसे मालिंग सारखे दिसतात हे.
कशा प्रकारे गट चालू आहे
सध्या यांनी कपडे दुसरे घातलेले आहेत आणि केस थोडे कमी करून आलेत. तरी यांना ओळखून घ्यावे. मॅच चालू होत आहे पीटर सिनियर वर्सेस पीटर ए वेल्डर यांची आहे.
लाईव्हला टाकलेले बाईला किसकी है सीनियर है क्या
दोन्ही टीमांचा टॉस उडलेला आहे. दोन्ही टीमांना हार्दिक स्वागत हार्दिक अभिनंदन.
काहीतरी बोल. तो आहे ना भाई कॉमेंट्रीला आहे ना.
माझ्या बाजू- बाजूच्या बसलेल्या विद्यार्थ्यांनी शांती राहावी. नाही तर इथून उठवण्यात येईल. शिव्या बिया शिव्या बिया कोणी इथं बसून देऊ नये. ना आवाज जोरजोरात काढू नये. ब्लॉगमध्ये सहकार्य करावे. गणपती बाप्पा!
मोर्या!
गावदेवी माता की
जय!
बस बस दमतील.
बोला ओम साईराम.
आणि देशराज यांचे.
देशराज.
गड पाहिले.
गडपायले यांचे आगमन झालेले. तरी यांना मातीत बसायला जागा द्यावी
ए देशराज. तर इकडे दाखव तो भर दाखव.
शिया बिया देऊ नये ब्लॉक चालू आहे इथे सध्या.
बरोबर आहो मी.
देशराज यांचे आगमन झालेले आहे तरी यांना वंदन करावे. आणि यांना जाऊ दे नको
कुठं आणल्याबद्दल धन्यवाद.
चला आता मॅच स्टार्ट होत आहे.
मॅच चालू होत आहे.
हे पाणी आणलं का त्यांनी
ए देशराज नवा
पाणी पिऊ नका भोसडीच्या. ए याला पण घे रे. वेल्डर यांची पहिली आगमन झालेली आहे. आणि हा गेला बाहेर. एक पॉइंट पीटर यांना एक पॉइंट भेटलेला आहे.
थांब रे हिलू नको ना.
चालाय घ्या मग.
आणि आता रायडिंगला घरात आलेला आहे.
रायडिंगला नाही रे रेडला
सोम
अरे लावडा तू गप ना. रायडिंगच बोलतोय मी. बाकीच्या विद्यार्थ्यांनी शांतता राखावी.
गेला.
बाहेर बाहेर बाहेर. लाईन मारलेली आहे.
आणि असं तसाच आमचा मच्छी
आणि आता आमचा गुटखा किंग विमल लवर मच्छी.
यो यो सूर मारली बहिणी.
एक एक एक. कपड्याला टच झालेला आहे. लागलेला आहे इथं आम्ही बघत आहे ब्लॉकमध्ये.
लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे
लागलेला आहे इथं लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे. तरी कोणी चिडू नये.
चिडल्यास संघात तुम बात करण्यात येईल.
इथं आमचं लाईव्ह चालू आहे.
ए साईड.
ए सुशांत. ए सुशांत बाई साईड होय.
बाकीच्यांनी शांती व्हावे
ब्लॉक चालू आहे ब्लॉक चालू आहे.
खेळ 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 खेळ. चला हा रिटर्न आलेले आहे. परत मच्छी यांचे आगमन झालेले.
पुन्हा एकदा सज्ज.
पुन्हा एकदा मच्छी मच्छी ब्लॉक.
मच्छी ब्लॉक झालेले.
ए झाटे
हे शिवी दिले त्यांनी
काय करणार
इथं आलेले मोठा भावा.
हा
अमरे बाकीचे शांती बसा रे.
डोक्यात
उचलून घेतलेला आहे.
मेंढा मारला मेंढा मारला.
मोरे हे तापलेले आहेत आता. मदन शेठ यांचे सुपुत्र पावशे.
पावसाळी पावसाळी टाळे घ्या
टाळ्या टाळ्या.
टाळे आता
ते पुरी चालल्या ते पुरी चालल्या बघ तिकडे.
चला याने बोनस टच केलेले.
बोनस नाही
Touch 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 मारलेला आहे मारलेला आहे मारलेला आहे इकडे मारलाय आम्ही बघितलाय. खोटा बोलू नये चष्मा फोडण्यात येईल. काय राहिला व्हिडिओ गाडी
ए हारला रे आयन भाई गेले
बाहेर बाहेर.
बरोबर आहे.
आउट आहेत वेल्डर फिटरचे दोन आउट आहेत फिटरचे दोन दोन.
छावा जादू
दोन दोन दोन.
ते म्हणला लँड का
फिटरचे दोन.
यात नाही यायला पाहिजे होतं खेळायला त्याने
टच कर टच
बारक्यानं पाठवलाय मी म्हणलं पाठवलं
शेजानचे उर्फ निखिल.
ऍडव्हान्टेज भेटेल
बाहेर उभे राहिलेल्या विद्यार्थ्यांनी शांतता राखावी नाही तर आकलून देण्यात येईल. माग माग माग. एकच रायडर जात आहे वेल्डर यांनी रायडर चेंज करावा.
तू जा ना
लगातार तीन रेड अलाउड नाही ना रे
अलाउड आहे उचलला उचलला.
आता बोललं
आउट एक आउट
बरोबर आहे ए बाहेर ये. चल
ए लागलाय हे नाही लागली बाहेर. टाइम अप ग्राउंड चेंज करावा.
कशाला चेंज करा खडोक त्याला
जाऊ का सबस्टिट्यूटला मी
होय होय नाहीये नाहीये नाहीये.
ए घ्या ना रे ए निखिल घे ना मारतास घे बस बोललो ना
Clear करू नये इकडे आम्ही पॉइंट मोजतोय पहिले सांगतो.
ए मच्छी भिंगरी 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 ए मच्छी भिंगरी ए मच्छी बोनस घे बोनस
ए तू असा रोड नको जा मोबाईल
ए गपरे तू गप बाहेरचे.
ए
मच्छी आहे झटके मार ना. झटके मारत नाही यार जावे मच्छी झटके मार ना.
अरे मच्छी बोनस बोनस घेऊन ये ना तू.
ए बाबू. ए सोम.
की बोनसला किती त्यांनी.
मोरे.
थांब ब्लॉक चालू आहे ब्लॉक चालू आहे.
मोरे आणि साईड व्हा थोडा काय नको.
तू फेकू नको आम्ही फेकली म्हणजे. हा नाही तिकडे फेक इकडे फेकू नको.
पिकली
दे रे बॉटल दे. बॉटल दे.
बनाई आपले काय कर
ए डब्बा एंट्री मार ना मन
थांब रे.
हे बघ नागपुराला काय आले
याचा बुवा आहे. पाय बघ ना, पाय बघ.
तुम्हाला राहुल शेटची शपथ आहे दोन जण विकेट घेऊन यावे.
अरे यांना हाईटचा किती ऍव्हरेज झाला पाहिजे ला झोपले का आले पाहिजे बाहेर
अरे फायदा लय हाईटचा त्याला हाईटचा फायदा उलट
टाकला.
एक पॉइंट नाही घेऊन
ए आय
हे आराम से केलो
अरे भैयाला पाठवला भैया काहीच करीत नाही. भैया बोनस पण नाही घेणार.
बाबू.
घेतला घेतला घेतला.
अरे भैया! यांच्याकडून मला काही अपेक्षा नव्हती तरी यांनी दोन पॉईंट आणले.
दोन पॉईंट एकच आहे रे एकच आहे
एकच आहे का?
सॉरी सॉरी एक पॉइंट
ए बाबू या साईडला फिर ना.
ए!
सब घर जाते आता इंची मारायला
कृपया यांनी एक पॉइंट आणावा टीमला गरज आहे एक पॉइंटची
हे बघ ते फिरून येत नाही यांनी पटकन आत घुसला पाहिजे.
गप रे तू सांगतो कशाला म्हातारचं गप ना.
ए सनी भाई थोडा साईड आ ए सनी थोडा साईड
आ! एक
ह्यो का बघतोय अरे असं का बघतोय
सन्नी साईडला हो. काय चुत्यागिरी गेली रे याने
ए ढकल त्याला बाहेर ढकल.
शब्द ब्लॉकमध्ये बोलाय ब्लॉक चाले युट्यूबर या.
देऊ का
माईक
पीटरचा दणदणीत पराभव झालेला आहे.
चालेल दोन शब्द.
चाललाय.
दोन शब्द.
आयफोन
लगेच जीव सोडून टाकतो तर मच्छी.
गडी काय काम
एवढा अख्खा ब्लॉक आहे आमच्याकडे तुमच्या पहिल्यापासून खेळल्यापासून.
हातानं घेईल ना सर्ट पॉईंट सर्ट पॉईंट
तुम्ही जरा हवा येऊन द्यावी.
तुमची आता इज्जत
तुमचा घामाचा वास येतोय हवा येत नाही.
विनर पीटर विनर.
तर मित्रांनो तसेच पीटर सिनियरचे पण हारलेले आहे तिथं.
जरा जरा
यो भाई आमचा कॉमेडी मॅन लय भारी बोलतो.
नको आता नको जरा गल्ला दुखते.
यांचं काय चाललंय ते आपण बघू जरा.
यांचा काय चाललेलं आहे सर लोकांचा काय काय म्हणतायत?
यांची मॅच लागते फायनल फायनल
क्रिकेट कन्फर्म असेल तर संध्याकाळपर्यंत मला सांगा.
ते ग्राउंड
ग्राउंड कन्फर्म झालं की कन क्रिकेट कन्फर्म क्रिकेट कन्फर्म झालं
क्रिकेटबद्दल काहीतरी माहिती देतात सर
क्रिकेट बद्दल इथे आपण खेळू शकतो. आपल्या त्या ग्राउंडची काही गरज नाही.
Block block sir
बॉल जास्ती युट्यूबर आहे तो.
ब्लॉक ब्लॉक आहे युट्यूबर आहे चॅनल आहे दादा.
युट्यूबर आहे सर साईड द्या किती आहेत तर
तीन लाख.
तर मित्रांनो तुम्हाला पहिला पार्ट आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा. आम्हाला सपोर्ट करा.
आणि आमच्या चॅनलला आपल्या भावाला सबस्क्राईब करा.
चला बाय बाय भेटू पु- भेटू पुढच्या पार्टमध्ये.